थोडंसं भावचिन्ह अर्थात इमोजींविषयी. लेखक दिवाकर बुरसे. व्हाट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम ही प्रभावी प्रसारमाध्यमं आहेतच. जगभर लोकप्रिय आहेत. ती माध्यमं सहसा चॅटिंग म्हणजे गप्पागोष्टी, सुसंवाद करण्यासाठी उपयोगात आणतात. या चॅटिंगसाठी मुख्यतः शब्द हेच माध्यम वापरलं जातं. लेखकानं किंवा संवादकर्त्याने आपलं म्हणणं योग्य आणि मोजक्या शब्दात मांडावं आणि ते अधिक परिणामकारक व्हावं म्हणून फोटो, चित्र, व्हिडिओ त्याच्यासोबत जोडावीत असं अभिप्रेत असतं. आलेल्या संदेशावर, लेखावर किंवा पोस्टवर प्रतिक्रिया देताना भावचिन्हांचा म्हणजेच इमोजीचा उपयोग कटाक्षानं टाळावा असं निदान मला तरी वाटतं. शब्दात कृपणता नसावी. आपला अभिप्राय चार शब्दांना दिल्यास दोघांमध्ये आत्मीयता, स्नेह, प्रेम वाटतं आणि ते वाढतं. संदेशाला आलेल्या शाब्दिक प्रतिक्रियेच्या जागी भावचिन्ह पाहिल्यावर प्राप्तकर्त्याच्या मनात सूक्ष्म निराशा उत्पन्न होते. त्याच्या मनात प्रेषकाविषयी हा तुटक, तुसडा, माणूसघाणा, व्यापारी, राजकारणी, धूर्त, स्वार्थी, आढ्य, औपचारिक आहे अशा प्रकारची नकारात्मक भावना निर्माण होऊ शकते. नव्हे, कदाचित होतेच. योग्य शब्द नाती जोडतात, वृद्धिंगत करतात, जिव्हाळा वाढवतात. अयोग्य शब्दांनी मात्र नाती दुरावू शकतात. थोडक्यात काय, तर प्रतिक्रिया देताना भावचिन्ह शक्यतो टाळावीतच. शब्दानेच व्यक्त व्हावं आणि नाती जोडावीत, सांभाळावीत, वाढवावीत. याला म्हणतात सुसंवाद. नाहीतर तो निव्वळ शिष्टाचार किंवा उपचार ठरतो. पटलं तर व्हय म्हणा, आपला आग्रह नाही. लेखक Diwakar Burse. Mobile number nine two eight four three zero zero one two five. सादरीकरण आणि अभिवाचन Anil Khadke. Mobile number nine eight two two zero zero four two four two.